मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे the perfect life partner. ही गोष्ट आहे इशिताची. इशिताचं अंकुरवर जीवापाड प्रेम होतं. अंकुरचं सुद्धा तिच्यावर तेवढंच प्रेम. अंकुर इशिताची खूप काळजी घ्यायचा, तिचा प्रत्येक हट्ट पूर्ण करायचा, तिला पाहिजे तेव्हा तिच्यासाठी हजर असायचा. आता दोघांच्या रिलेशनला 5 वर्ष झाली होती. कॉलेज संपून दोघेही कामाच्या शोधात होते. अंकुरला एका मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी लागली. तसं त्याच्या घरच्यांनी त्याच्याकडे लग्न करण्याचा आग्रह धरला. त्याने इशिताकडे लग्नाचा विषय काढला तेव्हा तिने सुद्धा लग्नाला होकार दिला. दोघांच्या आईवडिलांनी एकत्र येऊन लग्नाची तारीख सुद्धा निवडली. पण लग्न काही दिवसांवर आले असतानाच इशिता अंकुरला भेटते आणि सांगते तिला हे लग्न नाही करायचंय. अंकुर तिला समजावत म्हणतो, तुला काय झालंय? अगं लग्नाच्या पत्रिका वाटल्या गेल्या, दोघांच्याही घरी लग्नाची पूर्ण तयारी झाली आणि तुला आता लग्न नाही करायचं. आपलं एकामेकांवर प्रेम आहे. आपण दोघं 5 वर्षापासून एकामेकांशी लग्न करण्याची स्वप्न पाहत आहोत आणि आता ते स्वप्न सत्यात उतरत आहे. काय अडचण आहे इशिता? इशिताला काय उत्तर द्यावं कळत नाही. ती गोंधळलेल्या स्वरात म्हणते, तुला कसं सांगू, पण माझ्या मनाची खूप चलबिचल होत आहे रे. माझं तुझ्यावर प्रेम आहे. मला तुझ्यासोबत वेळ सुद्धा स्पेंड करावा असं वाटतो. मला तू आवडतोस, पण मी तुझा फक्त बॉयफ्रेंड म्हणून स्वीकार करू शकते, नवरा म्हणून नाही. अंकुर इशिताला म्हणतो, तू काय बोलत आहेस, तुला तरी कळतंय काय इशिता? इशिता एक दीर्घ श्वास घेत म्हणते, हो, मला माझा नवरा जसा असायला हवा तसा तू नाहीयेस. मला माझ्या नवऱ्यात जे गुण पाहिजे ते तुझ्यात नाहीयेत. प्लीज आपण हे लग्न नको करूया. अंकुर म्हणतो, घरच्यांना काय उत्तर द्यायचं? इशिता म्हणते, आजपर्यंत तू माझा प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह केलास, हा सुद्धा तूच कर. दुसऱ्या दिवशी अंकुर इशिताच्या आई वडिलांना सांगतो की त्याला इशितासोबत लग्न नाही करायचंय, त्याचं एका दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे. इशिताचे आई वडील अंकुरवर खूप रागवतात, तर दुसरीकडे त्याचे आई वडील सुद्धा त्याला घालून पाडून बोलतात. अंकुरचे वडील तर अक्षरशः त्याच्या कानाखाली 2 ठेवून देतात. इशिता आणि अंकुरचं लग्न मोडतं. दोघांमध्ये दुरावा निर्माण होतो. अंकुरला इशिताचा स्वभाव माहीत होता. ती खूप नटखट होती, मनाने चंचल होती. त्याला वाटलं आज ना उद्या तिला त्याच्या प्रेमाची जाणीव होईल आणि ती परत त्याच्याकडे येईल. त्याने तिची वाट पाहायचं ठरवलं. पण 2 वर्षे झाली तरी इशिता त्याच्याकडे परत आलीच नाही. अंकुरचे आई वडील आता परत त्याच्याकडे लग्न कर म्हणून आग्रह करू लागले.
अंकुरच्या आईवडिलांनी तर त्याच्यासाठी मुलगी सुद्धा शोधली होती, पण इशिताच्या प्रेमात अंकुर वेडा होता. त्याला इशिता परत येईल ही आशा होती. तर दुसरीकडे इशिताला सुरुवातीला अंकुरची खूप आठवण येत होती, पण तिने स्वतःवर संयम ठेवला आणि त्याला फोनच नाही केला. तिच्यामुळे अंकुर सगळ्यांच्या नजरेत खलनायक झाला होता. इशिताच्या घरी तर अंकुरचा विषय जरी निघाला तरी इशिताचे वडील रागवायचे. इशिताने मनाचा निर्धार केला आणि ठरवलं, आता अंकुरला विसरायचं, नवीन सुरुवात करायची, नवीन मित्र शोधायचे, नवीन प्रेम शोधायचं, आपल्या स्वप्नातील जीवनसाथी शोधायचा. अंकुर प्रमाणेच तिला सुद्धा एका मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी लागली. कंपनी बाहेर तिला मित्र भेटले. काही मित्र तिला खूप आवडले, पण इशिताला जसा जीवनसाथी पाहिजे ते गुण त्यांच्यात नव्हते. काही वेळेस तिला अंकुरची खूप आठवण यायची. यांच्यापेक्षा अंकुर चांगला होता असं तिला वाटायचं. त्याला फोन करायची तिची इच्छा व्हायची, पण इगो आडवा यायचा. 2 वर्षात त्याने एकही फोन केला नाही, मी का करू असा विचार करून ती फोन करणं टाळायची. जेव्हा इशिताच्या आईवडिलांनी तिच्याकडे लग्न कर म्हणून आग्रह सुरू केला, तेव्हा इशिताने तिच्या आईवडिलांना ठणकून सांगितलं, जोपर्यंत मला पाहिजे तसा मुलगा मला भेटत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. कंपनीतील कामाचा ताण, घरी आलं की आईवडिलांचा लग्न कर म्हणून आग्रह, त्यात तिला पाहिजे तसा जोडीदार न मिळणं, या सगळ्या गोष्टींमुळे इशिता चिडचिड करू लागली. छोट्या छोट्या गोष्टींवरून आई वडील मित्रांशी भांडू लागली. त्यामुळे मित्र तिच्यापासून दुरावली, ती एकटी पडली आणि हे एकटेपण दूर करण्यासाठी तिने दारूची मदत घेतली. रात्री घरी न येता ती मैत्रिणीकडे थांबू लागली. आई वडिलांना तिची काळजी वाटू लागली. तर दुसरीकडे अंकुर आई वडिलांच्या आग्रहाखातर काव्या नावाच्या मुलीला भेटायला जातो. काव्या इशितापेक्षा खूप वेगळी होती. त्याला ती शांत, संयमी, प्रेमळ वाटली. एक पत्नी म्हणून जशी मुलगी त्याला पाहिजे होती ते सर्व गुण काव्यात होते. काव्याला सुद्धा अंकुर आवडतो. अंकुर तिला म्हणतो, आपण काही दिवस एक मित्र म्हणून एकमेकांसोबत राहू, नंतर लग्न करायचं की नाही निर्णय घेऊ. काव्याला सुद्धा हा निर्णय आवडतो. दोघे वेळ काढून एकामेकांना भेटतात, मनमोकळेपणाने गप्पा मारतात. काव्या तर अंकुरला तिच्या आईवडिलांना, मित्रांना भेटवते. अंकुर सुद्धा तिला घरी घेऊन येतो. काव्याला बघून अंकुरचे आईवडील खुश होतात. आता आपल्या मुलाचं लग्न होणार अशी त्यांना खात्री पटते. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. एका रात्री दारूच्या नशेत इशिता अंकुरच्या गाडीसमोर येते. इशिताला अशा अवस्थेत सोडून जाणं त्याला काही योग्य वाटत नाही. तो तिला गाडीत बसवतो आणि त्याच्या फ्लॅटवर घेऊन येतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा इशिताला जाग येते तेव्हा समोर अंकुरला बघून ती आश्चर्याने उद्गारते, तू आणि मी इथं कशी? अंकुर तिला काल रात्री काय घडलं ते सगळं सांगतो. इशिता त्याला सॉरी म्हणते. दोघांनाही एकामेकांना भेटून बरं वाटतं.
दोघेही ठरवतात की आता परत मित्र म्हणून एकामेकांच्या संपर्कात राहायचं. दोघे परत भेटायला लागतात. तेव्हा इशिताला जाणवतं की मला जसा जीवनसाथी पाहिजे त्यातील 100% गुण जरी अंकुरमध्ये नसले तरी 20% तर नक्कीच आहेत. अंकुर गेल्यानंतर माझ्या आयुष्यात जी मुलं आली त्यांच्यात तर 10% गुण सुद्धा नव्हते. ती निर्णय घेते अंकुर सोबत लग्न करायचं. पण जेव्हा तिला कळतं की अंकुरचं लग्न ठरलंय, लग्नाची तयारी झालीये, पत्रिका लोकांना वाटल्या गेल्या आहेत, तेव्हा ती परत अंकुरला म्हणते, मला तुझ्याशी लग्न करायचंय. मलाही माहित आहे की तुझं लग्न ठरलंय, लग्नाची सगळी तयारी झालीये, पण मला हे सुद्धा माहित आहे की तुझं फक्त आणि फक्त माझ्यावर प्रेम आहे. तू मला सोडून दुसऱ्या कोणत्याच मुलीवर प्रेम नाही करू शकत, त्यामुळे तू माझ्याशी लग्न कर. अंकुर म्हणतो, काव्याला काय उत्तर देऊ, तिच्या घरच्यांना काय उत्तर देऊ, माझ्या घरच्यांना काय उत्तर देऊ? तेव्हा इशिता म्हणते, जसं माझ्याशी लग्न करायला नकार दिलास तसाच तू आत्ता लग्न करायला नकार दे. मला माहित आहे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, त्या चुकीची शिक्षा मला आयुष्यभर नाही भोगायची. असं म्हणत ती अंकुरला घट्ट मिठी मारते आणि रडू लागते. अंकुरला काय निर्णय घ्यावा काहीच कळत नाही. काव्या खूप चांगली मुलगी होती, त्याला ती आवडायला सुद्धा लागली होती. पण हेही सत्य होतं की इशितावर त्याचं जेवढं प्रेम होतं तेवढं तो काव्यावर कधीच करू शकला नसता. अंकुरशी लग्न होणार म्हणून काव्या आणि तिच्या घरचे खूप खुश होते. अंकुरच्या घरचे सुद्धा खुश होते. लग्न मोडून त्याला सर्वांच्या नजरेत खलनायक व्हायचं नव्हतं, पण हेही सत्य होतं की त्याला इशिता सुद्धा हवी होती. तो काव्याला भेटतो आणि तिला त्याची अडचण सांगतो. काव्या खूप अस्वस्थ होते, पण तिलाही कळून चुकतं की अंकुर तिच्यावर इशितासारखं प्रेम कधीच करू शकणार नाही. ती ठरवते अंकुरची मदत करायची. काव्या तिच्या आई वडिलांना भेटते आणि सांगते की तिचं दुसऱ्या एका मुलावर प्रेम आहे, मला अंकुर सोबत लग्न नाही करायचं. काव्याचा नकार सर्वांना धक्का देणारा होता. आपल्या मुलाचं 2 वेळा लग्न मोडलं, आता आपली बदनामी होणार, लोक आपल्या मुलाला नाव ठेवणार, म्हणून अंकुरच्या आईवडिलांना खूप वाईट वाटत होतं. अंकुरचे वडील लग्नासाठी बुक केलेला हॉल कॅन्सल करण्यासाठी फोन करायला जातात, तेव्हा इशिता तिथे येते आणि म्हणते, बाबा हॉल कॅन्सल करू नका, ठरल्या तारखेला मी अंकुरशी लग्न करेन. आणि अशा प्रकारे इशिता आणि अंकुरचं लग्न होतं आणि ही गोष्ट संपते. Thank you.